नमस्कार. Sindhudurg जिल्हा परिषदेचा निवडणुकीचा रणसंग्राम आता तापलेला आहे. संपूर्ण Sindhudurg जिल्ह्यात अनेक मातब्बर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. असेच आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि आपल्यासोबत आहेत शर्वाणी गावकर.
नमस्कार.
नमस्कार. त्याचबरोबर आहेत नेमळेकर, स्नेहा नेमळेकर, ज्या आरोंदा पंचायत समितीमधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जर बघितलं तर शर्वाणी गावकर ह्या Sindhudurg जिल्हा परिषदेत यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत, त्याचबरोबर महिला बालकल्याण सभापतीपदी पण राहिलेले आहेत आणि अशा एक हुशार एक कॅन्डिडेट निवडणुकीच्या रिंगणात आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांचं नेमकं निवडणुकीचं व्हिजन काय. मॅडम, तुम्ही यापूर्वी निवडणुकीच्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहिलेले आहेत.
हो हो.
पहिली तुमची ओळख सांगा. तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये होतात, किती सालामध्ये होता, कशा निवडून आला, किती मतांनी निवडून आलेला होता?
माझं नाव शर्वाणी शेखर गावकर.
हं,
मी 2017 ते 2022पर्यंतची ह्या विभाग आरोंदा जिल्हा परिषदची जिल्हा परिषद सदस्य होते.
हं,
मी त्यावेळी एक 970 मतांच्या लीडने निवडून आलेली होते.
हं, हं,
माझं म्हणजे मी आता ह्या आरोंदा विभाग जो अग्रा आहे तो माझं कुटुंब म्हणूनच पाहिलं आणि ह्या कुटुंबात असताना एक सून म्हणून नाही तर एक मुलगी म्हणून मी काम केलं आहे.
हं, हं,
आणि तिरोडा ते मडुरा ह्या माझ्या जिल्हा परिषदमध्ये 9 गाव येतात आणि ह्या गावातल्या जो म्हणजे रस्ते असू दे, नंतर आरोग्य उपकेंद्र असू दे किंवा शाळा दुरुस्ती, अंगणवाडी दुरुस्ती, लाईट, ह्या ज्या मूलभूत गरजा आहे म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या मी पूर्णपणे जेवढ्या माझ्या आता जिल्हा परिषद सदस्य म्हणजे काय असतो आणि किती निधी असतो तुम्हालाही पत्रकारांना माहिती आहे.
हं, हं, हं. बरं. हो, हो, हो.
तरी पण रेश्मा सावंत अध्यक्ष होत्या, संजना सावंत अध्यक्ष होत्या, त्यांच्यामुळे आणि नियोजन समिती मी सदस्य होते, त्याच्यामुळे मी माझ्या विभागात चांगल्या प्रकारे काम केलं आहे आणि लोकांचा जेवढं होईल तिथपर्यंत मी पोचलेली आहे.
हं, हं,
कारण कुठचाही म्हणजे पंतप्रधान असू दे, मुख्यमंत्री असू दे, सरपंच असू दे, परिपूर्ण कधीच कोण नसतं आणि 100% कोण काम होत नाही.
हं. बरं.
पण आता जी राहिलेली आहेत अपूर्ण कामं किंवा जो थोडंसं म्हणजे बंधारे असतील किंवा भूमिगत वीज वाहिन्या असतील, आणि आमच्याकडे जास्त प्रश्न आहे तो रोजगाराचा.
हं,
त्याच्यामुळे आम्ही राणेसाहेबांनी म्हटल्याप्रमाणे आता ज्या उद्यमनगर होणार आहे किंवा काही गोष्टी होणार आहेत त्याच्यामुळे काम करणार आहेत.
हं.
आणि
नक्कीच. मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की आधी पहिलं आपण आपल्या दर्शकांसमोर 2012ला तुम्ही ज्यावेळी निवडून आलात, 17ला ज्यावेळी निवडून आलात, त्या 17ला तुम्हाला महिला बालकल्याण सभापतीपद मिळालं,
17ला नाही, 2000 मला 21ला मिळालं.
21ला मिळालं.
हो,
मग तो जरा क्षण सांगा, म्हणजे ते पद मिळालेलं कसं कसं वाटलेलं त्यावेळी तुम्हाला?
खूप आनंद झालेला, कारण एवढ्या माझ्या पहिल्यांदा माझे मिस्टर काम करत होते, ते सरपंच होते, जिल्हा परिषद इलेक्शनला पण उभे होते.
हं,
आणि इथं कसं आहे, आमचं जनमानसात एक नातं आहे, म्हणजे राजकारणापलीकडचा ऋणानुबंध आहेत, त्याच्यामुळे हे का म्हणजे तो जो एक आनंद होता तो खूप खूप महत्त्वाचा होता.
हं. या या आरोंद्यामध्ये. हां, हां.
कारण आपल्या विभागाची एक मुलगी किंवा एक सून एक जिल्हा परिषद म्हणजे सभापती पद मिळालं, तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता.
ती जी निवडणूक होती 970 मतांनी तुम्ही विजयी झालेला होतात, कोणासोबत निवडणूक झालेली नाही, कुठच्या पक्षातून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात होतात?
हां, त्यावेळी मी काँग्रेसमधून निवडून म्हणजे इलेक्शन लढवत होते. माझ्या विरुद्ध राष्ट्रवादी होती, भाजपा होती आणि शिवसेना होती. 3 उमेदवार होते आणि त्याच्यातून मी निवडून आले.
यावेळी सुद्धा तुम्ही तिकीट मागितलेली होती, का तिकीट मिळाले नसेल तुम्हाला?
नाही, मी तिकीट नाही मागितलेलं, पण आमच्या विभागातल्या कार्यकर्त्यांचं म्हणजे माझ्या इथं हा आमचा भाजपाचा बालेकिल्ला आहे आणि त्याच्यात माझे 7-9 गावांपैकी 7 ग्रामपंचायती आमच्या भाजपाच्या आहेत, पूर्ण बॉडीसहित भाजपा आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा होती की हा आमचा जो बालेकिल्ला आहे. आता कसं असतं, एखादं मूल आपण जन्माला घालतो, जोपासतो आणि तो अचानक कोणाला दत्तक देऊ नाही शकत ना. त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा झाली, जुन्या कार्यकर्ते जे आहेत त्यांचं, की बाबा हा आमचा बालेकिल्ला आहे आणि तो आम्ही नाही सोडू शकत. त्या
नक्कीच. पण ज्यावेळी आपण अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात लढतो, तुम्ही म्हटलात की माझं अपत्य आहे ते वाढवलेलं आहे आणि ते ज्यावेळी आपल्याला हे करत नाही, अशा वेळेला अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरताना खरं तर वेदना झालेली असेल तुम्हाला.
हां, वेदना खूप झाल्या आणि ते म्हणजे पचण्यासारखं नव्हतं, कारण तो एक धक्काच होता. पण सामान्य कार्यकर्ता आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यामुळे आम्ही आहोत आणि त्यांची जी आमची जी टीम आहे किंवा जे कार्यकर्ते आहेत, लोकप्रतिनिधी इथले आहेत, त्यांचं मत होतं की त्यांनी काम केलेलं आहे. कारण आम्ही म्हणजे इलेक्शन जेव्हा आपण निवड म्हणजे लढवतो, पण तो कधी लढवतो, जेव्हा तळागाळातला कार्यकर्ता घराघरापर्यंत पोचतो तेव्हा आम्ही निवडून येतो ना.
बरं,
त्याच्यामुळे त्या कार्यकर्त्यांचं मत होतं की आमच्यावर हा अन्याय झाला आहे आणि आम्ही तो त्याच्यासाठी वहिनी तुम्ही लढा, म्हणून मला ह्या रिंगणात उतरावं लागलं.
नक्कीच. तुम्ही मगाशी म्हटलात की मी जवळजवळ जिल्हा परिषद सदस्य असून सुद्धा 80 लाखापर्यंतची कामं केली गावात केली, ह्या गावात म्हणजे मतदारसंघात तर खूप केलेली असतील.
ह्या गावात केली, ह्या गावात खूप केले.
काय काय कामं केलीत सांगाल?
रस्ते दुरुस्त, रस्ते, नंतर स्ट्रीट लाईट, म्हणजे उपकेंद्र दुरुस्ती, शाळा दुरुस्ती, अंगणवाडी दुरुस्ती, पाण्याची प्रॉब्लेम म्हणजे नळ पाणी किंवा विहिरी दुरुस्ती, पाईपलाईन अशी कामं केलेली आहेत.
शेखर गावकर म्हणजे एक इथलं सामाजिक याच्या क्षेत्रात काम करणारं व्यक्तिमत्व.
हो.
तुम्ही कधीपासून अशा क्षेत्रामध्ये आलात?
मला आता 2017पासून मिळाली.
तुमचं माहेर मळगाव, म्हणजे ह्या क्षेत्राशी निगडित होतात.
पहिल्यांदा माहेर माझं मळगावला. हो, मी माझे वडील म्हणजे माझा भाऊ होता ग्रामपंचायत सदस्य, माझे सासरे 22 वर्ष उपसरपंच होते, माझ्या सासूबाई ग्रामपंचायत सदस्य होत्या, शेखर सरपंच. म्हणजे खूप वर्षापासून आम्ही राजकारणात असल्यामुळे हा.
2017 पूर्वी ज्यावेळी तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, विजयी झालात, त्याच्यापूर्वीचं तुमचं कसं होतं राजकीय किंवा सामाजिक क्षेत्राशी?
हां, मी माझ्या गावाची महिला म्हणजे महिला मंडळ आहे. मग नंतर मी महिला दिन साजरा करायची माझ्या महिलांना घेऊन. माझं स्वतःचं महिला मंडळ आहे आणि महिला दिन साजरा करायची, हळदी कुंकू वगैरे.
हं.
आणि माझी स्वतःची एक आत्ता पतसंस्था आहे, माऊली सहकारी पतसंस्था म्हणून मी महिलांसाठी एक पतसंस्था चालवते.
हं. नक्कीच. आता तुमचं काय व्हिजन आहे नेमकं? म्हणजे बघितलं तर 2017ला तुम्ही निवडून आला, त्याच्यानंतर जर बघितलं तर निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि आता एक अशी पद्धतीची निवडणूक, काय या मतदारसंघासाठी करायचं आहे तुम्हाला?
4 वर्ष आपण खूप मागे गेलो आहे प्रशासनाच्या असल्यामुळे लोकांची कामं होत नव्हती, कारण प्रत्येक आणि त्याच्यामुळे लोकांना होतं की बाबा एक लोकप्रतिनिधी असायला हवेत की ज्याच्या थ्रू आपण कामं करू शकतो.
हं. हं. हं.
आणि माझे मिस्टरांचा ओळख आणि जनसंपर्क असल्यामुळे आता म्हणा पतसंस्थेची म्हणजे महसूलचा म्हणा किंवा पुरवठा शाखा म्हणा, पोलीस स्टेशन, तहसीलदार, हे आम्ही लोकांची कामं आणि सगळ्यात जास्त म्हणजे मेडिकल, जे गोवा मेडिकलला जे पेशंट इथून जातात त्यांच्यासाठी माझ्या मिस्टरांची खूप मदत होते लोकांना.
हं. अगदी गोव्याच्या बाजूला असलेला हा आपला आरोंदा भाग आहे.
आरोग्य,
काय नेमके प्रश्न आहेत तिथले?
इकडे आरोग्य आणि रोजगार आणि शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा आता बंद होत चालल्या आहेत, कारण कोस्टल एरिया आहे आणि गोव्यात जवळ असल्यामुळे गोव्यात मुलं जातात.
हं. हं.
आमचं जास्त विजन आहे ते जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवणं
हं. आणखी काय करायचं तुम्हाला? इथल्या महिलांचे प्रश्न आहेत, इथल्या तरुणांचे प्रश्न आहेत. बघितलं तर इथे खूप लोक बेरोजगार.
आहेत, पण कसं आहे, गोवा जवळ असल्यामुळे आम्हाला तो जाणवत नाही.
हं. पण ते गोव्याला जायला लागू नये यासाठी काहीतरी करायला लागेल आपल्याला.
हो, त्याच्यासाठी आम्ही आमदारांशी बोललो, कारण आमच्या विभागात आहे म्हणजे खासदारांशी पण आमची चर्चा झालेली, पालकमंत्र्यांशी पण चर्चा झालेली आणि ह्यावेळी पालकमंत्री आणि खासदार यांनी म्हणजे आश्वासन दिलेलं की आम्ही कामं होणार आहेत. पालकमंत्री असल्यामुळे खूप बऱ्यापैकी कामं ह्या विभागात झालेली आहेत.
कितपत वाटतोय विजयाचा विश्वास? काय वाटतं, कशा पद्धतीने ज्यावेळी मतदारसंघात फिरता त्यावेळी मतदार काय सांगतायत तुम्हाला?
100%. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कारण मी मुळातच त्या लोकांच्या इच्छेसाठीच ह्या रिंगणात उतरली, नाही तर अपक्ष इलेक्शन किती टफ असते तुम्हालाही माहिती आहे.
हं. बरोबर.
पण लोकांच्या आग्रहास्तव, आमच्या कार्यकर्त्यांच्या, लोकप्रतिनिधीच्या आग्रहास्तव मी ह्या रिंगणात उतरलेली आहे.
बरं, मला पुन्हा एकदा जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही म्हटलंय की तुमच्या ह्याच्यामध्ये उमेदवारी जनतेची, लढा निष्ठेचा आणि स्वाभिमानाचा, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला?
इतकी वर्ष जी आमची निष्ठा आहे पक्षाशी, म्हणजे आम्ही कट्टर राणे समर्थक म्हणून ओळखले जायचो, माझे मिस्टर तर देव मानतात.
हं. हां.
आणि ह्या इलेक्शन म्हणजे शिवसेना, त्याच्यानंतर राणेसाहेबांबरोबर राहिलेत माझे मिस्टर, शिवसेनेतून आम्ही काँग्रेसमध्ये आलो साहेबांबरोबर, काँग्रेसमधून स्वाभिमानमध्ये गेलो आणि स्वाभिमानमधून आता भाजपामध्ये गेलो.
हं. हं.
म्हणजे ती निष्ठा आहे पक्षाबद्दल आणि आमच्या नेत्याबद्दल, त्याच्यामुळे ही निष्ठेची आणि माझी स्वाभिमानाची आणि आता अस्मितेची पण.
नक्कीच अस्मितेची पण लढाई आहे म्हणतात. आपल्यासोबत आणखी शिरोडा पंचायत समितीच्या आरोंदा पंचायत समितीच्या उमेदवार आहेत स्नेहल संदीप नेमळेकर.
आरोंदा.
तुमचं पहिलं तुमची ओळख सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव स्नेहल संदीप नेमळेकर.
तुम्ही यापूर्वी कुठे राजकारणात होता, कसं होता, कशामुळे राजकारणात आलात?
राजकारणात माझे मिस्टर आहेत संदीप नेमळेकर, पंचायत समिती सदस्य होते आणि 2 वर्ष उपसभापती पण त्यांनी पद भूषवलं आहे.
हं, हं. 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 मला सांगा, आरोंद्यातले नेमके काय प्रश्न आहेत पंचायत समितीतले, ते तुम्ही सोडवणार आहात?
पाण्याची एक समस्या आहे, आरोग्य आहे,
हं. हं.
शिवाय शाळा आहेत.
हां.
जिल्हा परिषद शाळा बंद होत चालल्या आहेत, तो एक खूप मोठा प्रश्न आहे.
हं. नक्कीच. मॅडम, मला तुमच्याकडे पुन्हा यायला लागेल की काय सांगाल, शेखर गावकर यांनी खूप काम केलेलं आहे, ते म्हणतात कसे नेमळेकर साहेबांचं पण काम आहे. एकूणच या सगळ्यांच्या कामाचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो?
पंचायत समिती सदस्य संदीपजी होते, ते उपसभापती पण होते सावंतवाडी तालुक्याचे.
हं.
आणि आमच्या इथे कोणी नेता नाही आहे, आमच्याकडे टीम आहे आणि आम्ही टीमवर्कने काम करतो, त्याच्यामुळे त्याचा हा फायदा आम्हाला होईल.
हां. हां. हां.
आणि जेव्हा आम्ही नसतो, जेव्हा आम्ही पोचत नाही, एखादा प्रसंग ॲक्सिडेंटचा असू दे किंवा आरोग्याचा असू दे, आम्ही जेव्हा पोचत नाही तेव्हा आमची टीम तिथं पटकन पोचते.
हं. हं.
त्याच्यामुळे तळागाळातला जो आमचा कार्यकर्ता आहे, जो आमची सोबती आहेत, आमची टीम आहे, त्याच्यामुळे हे शक्य होणार आहे.
हं. नक्कीच. अगदी जर बघितलं तर ह्या भागात शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. अगदी काजू बागा आहेत, काय ते काजूचे प्रश्न असतील किंवा काय असतील, अधिक काजू जास्त उत्पन्न देणाऱ्या काजूच्या लागवडसुद्धा करणं गरजेचं असतं.
बरं.
अशासाठी काय शेतकऱ्यांना सहकार्य करू शकता तुम्ही?
शेतकऱ्यांना तसं असतं सहकार्य, म्हणजे जे आता किसान आहेत ना योजना किसानच्या, त्यानंतर त्यांचा हे विमा, पीक विमा आहे, तो आम्ही लोकांपर्यंत पोचवला जातो.
योजना, विमा, पीक विमा.
आमचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, ते आपल्या तळागाळातल्या शेतकऱ्यांसोबत म्हणा किंवा युवासोबत म्हणा, प्रत्येक व्यक्तीसोबत काम करत असतात. आम्ही त्यांच्यासोबत असतो. जे काही प्रश्न असतात ते एकमताने सोडवले जातात.
नक्कीच. या निमित्ताने तुम्ही काय सांगाल, मतदारांना काय आवाहन कराल, का तुम्हाला निवडून दिलं पाहिजे? अगदी सविस्तरमध्ये मतदारांशी संवाद साधताना काय सांगाल?
ही आता तुम्ही मला मुलगी म्हणून मानलेलं आहे, म्हणजे मला सून म्हणून नाही तर आरोंदा विभागाने एक मुलगी म्हणून स्वीकार केला आहे. तरुण मुलांच्या एक आई म्हणून मी असते. प्रत्येक क्रिकेट मॅच असू दे किंवा आरोग्याचे असू दे किंवा कुठचेच प्रसंग असू दे, मी नाही तर माझे मिस्टर दोघंही साथ असतो किंवा आमची टीम पूर्ण आणि आमचे कार्यकर्ते, आम्ही एकत्र सर्वांच्या समोर असतो. चांगल्या प्रसंग असो किंवा वाईट प्रसंग असो. त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की नाही, कारण आरोप केले जातात की धनशक्ती, पण धनशक्ती कोण खर्च करतं किंवा करतं. आता मीडिया आहेत, मला वाटतं आई वडिलांनंतर गुरुनंतर मीडिया जशी असते की म्हणजे जे राजकारणी लोक असू दे किंवा कुंडली तुम्हाला जास्त माहिती असतात आमच्या, त्याच्यामुळे एवढं काय हे नाही आहे की लोकांपर्यंत जी मीडिया पोचवते त्याच्यामुळे सगळे सामान्य, आता प्रत्येक व्यक्ती हुशार आहे, प्रत्येकाच्या लोकांना समज आहे, त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे की जनशक्ती कोण खर्च करतं आणि धनशक्ती कोण करतं.
बरं बरं.
पण मला विश्वास आहे, आता तुम्ही बघितलं आहे तिरोडा गावात माझ्यासोबत किती लोकं आहेत, फिरतायत, आणि तुम्ही लोकांशी आमच्या अपरोक्ष विचारू शकता की बाबा मॅडमना का मत द्यावं. त्याच्यामुळे मला भीती वाटत नाही आहे, कारण मला माहिती आहे की जिथं मी पोचेन तिथं माझ्या पाठीशी 100 लोकं उभे असणार.
तुम्ही सातत्याने मगापासून उल्लेख केला आहे की मी इथल्या लोकांची मुलगी आहे, सून आहे.
त्याच्यामुळे
कसं हे नातं तुम्ही जपलं आहे गेले कित्येक वर्षात?
नाळ जोडलेली असते म्हणतात ना, तसं आहे.
हां.
कारण आम्ही जरी राजकारणापेक्षा समाजकारण जास्त केलं, नाती जपलीत, लोकांच्या मध्ये पोचलो.
हं.
कारण राणेसाहेब नेहमी सांगायचे की निवडून आल्यानंतर तुमच्या कॉन्ट्रॅक्टर घरी येता का म्हणे, पण तुम्ही माणसांच्या घरी जा. आणि माझ्या नावाला मी कधीच डाग लावू दिला नाही. आजपर्यंत मी काम करताना मी ठामपणे सांगू शकते की ह्या राजकारणात मी पैशासाठी कधीच राजकारण केलं नाही, समाजकार्यासाठी राजकारण केलं. ज्यावेळी कोण मला सांगेल की ह्या राजकारणात राहून आम्ही पैशासाठी राजकारण, त्या दिवशी मी राजकारण सोडेन.
हं, हं.
कारण मी माझ्या नावाला कधीच डाग लावू दिला नाही.
नक्कीच.
प्रामाणिकपणे काम केलं, निस्वार्थपणे काम केलं आणि माझ्या नवऱ्याच्या साथीने आणि माझ्या टीमच्या साथीने आम्ही प्रामाणिकपणे लोकांपर्यंत आजपर्यंत पोहोचलो. म्हणजे मी आता उतरून 4 वर्ष झाली, जिल्हा परिषद सदस्य उतरून 4 वर्ष झाली, तरी पण आम्ही लोकांशी एकनिष्ठ राहिलो, प्रामाणिक राहिलो आणि त्यांच्यासोबत राहिलो.
हं. नक्कीच. तुम्ही या आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघात एक पॅनल तयार केले आहे. ते पंचायत समितीला 2 उमेदवार आणि तुम्ही.
हो.
तर हे कोण कोण उमेदवार आहे, त्यांची निशाणी काय आहे?
ती माझ्यासोबत ह्या स्नेहल संदीप नेमळेकर आहेत आणि सातार्डा पंचायत समितीला उल्हास उत्तम परब आहेत.
हं.
आमची तिघांची निशाणी कप बशी आहे.
हं. मला सांगा त्या ती दोघांबद्दलही माहिती द्यायला म्हणजे अगदी हे असतील म्हणजे नेमळेकर.
ह्या स्नेहल संदीप नेमळेकर ह्या माजी पंचायत समिती सदस्य संदीप नेमळेकर यांच्या पत्नी आहेत.
हं.
ते उपसभापती पण होते. त्यांचं पण ह्या पंचायत समितीमध्ये खूप चांगलं काम आहे आणि त्या स्वतः बचत गटाच्या अध्यक्ष आहेत आणि त्या महिला वर्गात चांगल्या काम करत आहेत.
हं, हं. शेवटी जाता जाता मतदारांना कसं आवाहन कराल आणि तुमची निशाणीबद्दल माहिती कशी द्याल?
मला वाटतं की मी सगळ्यांना कळकळीची एकच विनंती करते, कारण ही आमच्या स्वाभिमानाची आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या असलेल्या एक ऋणानुबंधाची लढाई आहे आणि त्यात तुम्ही मला सगळे साथ द्याल. माझा मतदारसंघ आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघ मला खूप साथ द्याल याचा मला पूर्ण 100% माझ्या मतदानावर आणि माझ्या कुटुंबा लोकांवर विश्वास आहे. आणि आज आम्ही आहोत ते आमचा हा विभाग एक 5 वर्ष मी काम केलेलं आहे आणि ह्याच्यापुढे माझ्याकडून उरलेली राहिलेली काम आहेत ती पण मी पूर्ण करण्याचा आम्ही दोघं मिळून खूप प्रयत्न करू, 100% प्रयत्न करू आणि तुमची सर्वांची साथ मला मिळेल अशी मी अपेक्षा ठेवते. आमची दोघांची निशाणी कप बशी आहे आणि तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुमची ही लेक आज सून नाही, एक लेक आणि आम्ही दोघी लेकी ह्या विभागातून मत आहे म्हणजे लीड करतोय आपल्या अपक्ष उमेदवार म्हणून आणि त्याचं तुम्ही आम्हाला सर्व सहकार्य करायचे अशी मी अपेक्षा ठेवते. धन्यवाद.
धन्यवाद, आपण आमच्याशी संपर्क साधलात. तर या होत्या शर्वाणी गावकर, त्याचबरोबर नेमळेकर, स्नेहल नेमळेकर या शिरोडा आरोंदा पंचायत समिती मतदारसंघातून लढत आहेत. त्यांची निशाणी आहे कप बशी. आपल्याला पाहायला लागेल मतदार नेमका कौल कोणाला देत आहेत.